आणि ग्रंथ समाप्ती या विषयावर थोडंसं मार्गदर्शन करावं. आपल्या या विहारामध्ये वर्षावासाच्या कार्यकाळात जे मिलिंद प्रश्न या पवित्र ग्रंथाचं पठण करण्यात आलं आणि त्या ग्रंथाचे वाचक माननीय अजित भाऊ पळसपगार यांचे सुद्धा मी आभार मानतो की तरुण पिढी धम्मकार्यामध्ये आली पाहिजे आणि जोपर्यंत तरुण वर्ग याशी जुळणार नाही धम्माची चळवळ पुढे जाणार नाही. चळवळीमध्ये सर्वांचा सहभाग असला पाहिजे, तरच बाबासाहेबांना जी अपेक्षित धम्म चळवळ होती ती कायम राहील. कारण इथल्या मनुवादी विचारसरणीला जर आपल्याला पुरायचं असेल तर शिक्षणासोबत धम्माचं ज्ञान सुद्धा आपल्याला असलं पाहिजे. मी माझ्या जीवनातला एक प्रसंग सांगतो की धम्माचं ज्ञान आपल्याला का आवश्यक असलं पाहिजे. थोडंफार का असेना पण थोडं तुम्हाला असलंच पाहिजे. मी अठरा एकोणीस वर्षाचा अस असताना I T I I sorry Akola महामंडळामध्ये अप्रेंटिसशिपला होतो. त्या अप्रेंटिसशिपच्या लास्ट इयरच्या एक्झाम एक्झामसाठी आम्ही government I T I government I T I Akola या ठिकाणी आमचा पेपर होता. आम्ही तिथं बसलेलो होतो. माझा मित्र जो आपल्याच कास्टचा होता आणि त्याचा मित्र जो अदर कास्टचा होता, त्यानं माझ्या मित्राला प्रश्न केला की एकोणीसशे छप्पनमध्ये बाबासाहेबांनी दीक्षा घेतली तर बाबासाहेब कोण्या गोष्टीला शरण गेले नाही, हा त्याचा प्रश्न होता. पण तो प्रश्न त्यानं अशासाठी विचारला की तू बुद्ध असून तुला माहीत नाही, मी अप्पर कास्ट आहो पण मला माहीत आहे. म्हणजे खिल्ली उडवायच्या उद्देशानं किंवा बदनामी करायच्या उद्देशाने त्यानं तो प्रश्न विचारला. आता माझा जो मित्र आहे तो प्रॉपर दानापूरचा आहे, पण विहार आणि त्याचं घर याच्यात जवळपास अर्धा किलोमीटरचं अंतर आहे. त्यामुळे विहारासोबत त्याचा संपर्क आला नाही, तो कधी गेलाही नाही. गेला असेल तर चौदा एप्रिलच्या मिरवणुकीत नाचायला किंवा विहारात एखाद्या वेळेस गेला असेल, पण न गेल्यामुळे तिथं काय झालं, तिथं त्याचा हसा झाला, ते पोट्टे हसायला लागले.
जे अदर कास्टचे पोरं आमच्यासोबत बसलेले होते ते हसायला लागले की म्हणे अजय तुले तू जातीचा असून तुझ्या जातीचा माहीत नाही म्हणे. त्याच्याच बाजूनं मी बसलो होतो. मी म्हटलं भाऊ तू प्रश्न विचार म्हटलं डबल तुझ्या काय आहे तो मी तुला उत्तर देतो. मग त्यानं प्रश्न विचारला की एकोणीसशे छप्पनला बाबासाहेबांनी जेव्हा नागपूरला दीक्षा घेतली म्हणे तर बाबासाहेब कोणत्या गोष्टीला शरण गेले नाही. आता ॲक्च्युली त्यावेळेस मलाही माहीत नव्हतं, जास्त करून विहारात जाणं येणं होतं, पण म्हटलं मी तुला उत्तर देतो. म्हटलं तू सांग उत्तर या गोष्टीचं काय. बाबासाहेब म्हणे संघाला शरण नाही गेले म्हणे. म्हटलं बाबासाहेब संघाला शरण गेले? तो म्हणे नाही म्हणे संघाला शरण नाही गेले. म्हटलं तिथं उपस्थित असलेला भिक्षू संघाले बाबासाहेब शरण गेले. तू होता काय छप्पनले तिथं हजर की मी होतो? तो बाबासाहेबांचे फोटो पाय. बाबासाहेब तिथल्या तिथं उपस्थित जे चंद्रमणी गुरु होते भिक्षू संघाले बाबासाहेब शरण गेले आणि बाबासाहेब संघाले शरण गेले नाहीत म्हटलं. ह्या दोन्ही गोष्टी आहेत. मी त्याला कन्फ्यूज करून टाकलं, कारण ते जे हसले ते हसणं आम्हाला खराब वाटलं. म्हटलं बाबासाहेब संघाला शरण गेले आणि संघाला शरण गेले नाहीत. आता या गोष्टी सत्यता किती आहे हे मी ॲक्च्युली माहीत नाही मला, पण मी माझ्या जीवनातला धम्माच्या बाबतीतला एक अनुभव सांगून राहिलो की अदर जर आपल्याला जर धम्माचं नॉलेज नसलं किंवा धम्माच्या बाबतीत जर आपण माहिती नाही घेतली तर आपण ज्यावेळेस चार चौकात बसतो ना तर तिथं आपला हसा होऊ शकते. त्यामुळेच हे वर्षावासाचा जो कार्यकाळ असते, हा वर्षावास जो हा ठेवलेला आहे की धम्माच्या बाबतीत, संघाच्या बाबतीत, बाबासाहेबांच्या विचारांच्या बाबतीत देवाणघेवाण झाली पाहिजे. त्या गोष्टी माहीत नाही त्या गोष्टी माहीत झाल्या पाहिजेत. त्या गोष्टीसाठी तरी आपण वर्षावासाचा उपयोग केला पाहिजे. भगवंताच्या काळात वर्षावास जो सुरू झाला तो भगवंताच्या उपदेशाप्रमाणे होता. आता आपण जो वर्षावास करून आलो हा वर्षावास तीन महिने ग्रंथ बसवायचा, वाचन करायचं, जे उपासक उपासिका आले तेवढ्या पुढे वाचन करायचं, शेवटी समारोपीय कार्यक्रम घ्यायचा, भोजनदान घ्यायचं, जेवण करायचं, विसरलो. पण एक देवाणघेवाण झाली पाहिजे यासाठी हा वर्षावासा कार्यकाळ आहे. आता मला जो प्रश्न विचारला होता त्याचं उत्तर मी मला त्याप्रमाणे जे माहीत होतं, कारण मी त्यावेळेस सतरा अठरा वर्षाचाच होतो, तुटकं फुटकं उत्तर दिलं. उपस्थित मंचावर जर कोणाला माहीत असलं तर उत्तर देजा, नाही तर राहू देजा, असं काही हे नाही आहे, पण उत्तर देता आलं पाहिजे. पण उत्तर देण्यासाठी मला डेअरिंग कुठून आला, कारण मी माझं घर विहाराजवळच आहे, लहानपणापासून आम्ही विहारातच राहिलो, म्हणून थोडीफार बेसिक माहिती होती. पण म्हटलं याला चूप करायचं आहे. म्हटलं बाबासाहेब संघाला शरण गेले आणि संघाला शरण गेले नाहीत, दोन्ही गोष्टी आहेत. तो म्हणे नाही म्हणे बाबासाहेब संघाला शरण गेले नाहीत म्हणे, तू का सांगून राहिला.
मग त्याला उत्तर दिलं, म्हटलं भगवान बुद्धांच्या काळापासून तर बाबासाहेबांच्या जन्मापर्यंत जो भिक्षू संघ होऊन गेला त्या भिक्षू संघाले बाबासाहेब शरण गेले आणि बाबासाहेबांच्या जन्मानंतर जो भिक्षू संघ निर्माण होईल त्या भिक्षू संघाले बाबासाहेब शरण गेले नाही. तू म्हणे मनाचं सांगून राहिला. मला मनाचं नाही. मी काय म्हणतो बाबासाहेबाले बाप, हाजा काय म्हणते बाबासाहेबाले बाप. म्हटलं मा बापही बाप म्हणते, मा आबाही बाप म्हणे. छप्पन पासून आम्ही बुद्ध झालो आणि बाबासाहेबाला आम्ही बाप मानतो. इथला भिक्षू संघ सुद्धा बाबासाहेबाले बापच मानते. मग बाबासाहेब बाप एका लेकराच्या पाया लागेल काय, शरण जाईल का? नाही. आणि बाबासाहेब भिक्षू संघाला शरण गेले सुद्धा आणि गेले नाहीत सुद्धा. पण हे बोलण्याची टेक्निक, बोलण्याचं धाडस किंवा बोलण्याबद्दल थोडीशी माहिती ही आपल्याला विहाराच्या माध्यमातूनच येईल. मला जे आलं हे मला विहारातूनच आलं, कारण मी लहानपणापासून विहाराच्या संगतीत आहो. ग्रंथाच्या याच्यात जाणं, चौदा एप्रिलमध्ये जाणं, बसणं, उठणं, माईक घेणं, या गोष्टी.